शेगाव ते पंढरपूर जाणारी संत गजानन महाराज पालखी ही आज परभणीत दाखल. शेगाव येथून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली श्री गजानन महाराजांच्या पालखीचे आज सत्तावीस जून रोजी परभणी शहरात आगमन झाले. परिसरातील भाविकांनी पालखीचे जल्लोषात स्वागत केले. आषाढी एकादशी निमित्त पालखी पंढरपूरला रवाना होते. यावर्षी श्रींचा पंचावन्नवा दिमाखदार पालखी सोहळा मार्गस्थ झालाय. संत श्री कडूबाई यांचा वारसा पुढे चालूच ठेवतील. श्री संत गजानन महाराज यांची पालखी पूर्वीपासून परभणी संत कडूबाई यांच्या मळ्यातच येत होती.
ते जसंही आगमन होत होतं तेव्हा श्री संत कडूबाई यांच्या या मळ्यामध्ये पूर्वीपासून आज गेले पंचावन्न वर्षापासूनची ही परंपरा त्यांनी अबाधित ठेवली आणि त्यांच्यानंतर त्यांचा पूर्ण परिवार या म्हणजे सद्भावना या कार्याला असाच पुढे प्रतिसाद देत राहील आणि या त्यांच्या परिवारात त्यांच्या सुनबाई आणि त्याच्यानंतर आता त्यांचे जे काही वंशज येतील ते सुद्धा संत श्री कडूबाई यांचा वारसा पुढे चालूच ठेवतील.
पंचावन्न वर्ष.
श्री गजानन महाराजांची पालखी परभणीमध्ये पूर्वीपासून फक्त संत कडूबाई यांच्या मळ्यामध्येच येत होती आणि आज सुद्धा ती हा त्यांचा मोठा मुलगा शिवाजीराव शंकरराव देशमुख यांचा मोठा मुलगा राजेश्वरराव देशमुख हे सुद्धा आता त्यांचे आणि चिरंजीव नंदकुमारजी देशमुख हे सर्व काही या सत्कार्याला असेच हिरिहिरीनं भाग घेतात आणि मोठ्या संख्येनं त्यांचा पूर्ण परिवार ओमकार देशमुख, सागर देशमुख, नारायण देशमुख हे सर्व काही त्यांचा परिवार आहेत आणि त्या परिवारातले सर्व काही या संत कडूबाई यांची परंपरा निभवण्यास आणि गजानन महाराजांची पालखी सोहळ्याचा पूजन करण्याचा मान त्यांना प्रत्येक वर्षी परभणीकर देत असतात.
त्यांचा मोठा मुलगा शिवाजीराव शंकरराव, लहान चिरंजीव नंदकुमार.
त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.